अ, मला सांगायचं असं आहे की जितेंद्र आव्हाड साहेब आहेत ते अभ्यासू नेते आहेत, त्यांच्या हातून चुकीचं प्रकार घडलेला आहे, पण जाणून काही लोक त्याचा ते हे करत अभाव करत आहेत. ॲक्च्युली विधानसभेमध्ये आपण जर प्रश्न बघितलं तर जितेंद्र आव्हाडसारखा अभ्यासू नेता या मला अजून पण दिसला नाही आहे. त्याच्या हातातून चुकीचे प्रकरण घडले असेल, आम्ही त्यासाठी निवेदन द्यायला आलो नाही आहे. आम्ही एकच सांगायसाठी आलो आहे की अभ्यास याच्यामध्ये क्रमामध्ये जे मनुस्मृती श्लोक आहेत ते पुस्तकामध्ये येऊ नये, त्यासाठी आम्ही निवेदन देण्यात आलो आहेत. आणि जर हे श्लोक आले तर आम्ही प- भीमसैनिक पनवेलचे हा रस्त्यातून आम्ही आंदोलन करणार आहोत, असे आम्ही तहसीलदारच्या मार्फत निवेदन देण्यात आलेलं आहे.
तीस पाच दोन हजार चोवीस रोजी माननीय तहसीलदार पनवेल यांच्या इथे भीमशक्ती संघटना, विविध पक्षातली लोकं सर्व येऊन निवेदनच देण्यात आलं त्यांना की शालेय अभ्यासक्रमात जे श्लोक टाकलेले आहेत ते श्लोक तात्काळ रद्द करून मनुस्मृतीतले तिथे डॉक्टर बाबासाहेब स्त्रीमुक्ती क्रांतीचे मनुस जे केलं आहे, म्हणजे जे श्लोक कॅन्सल करायचे आहेत त्यासाठी आम्ही इथे निवेदन आलेलो आहे द्यायला. आणि त्याच्यामुळे सर्व म्हणजे पक्षातली लोकं आहेत तर ते तात्काळ कॅन्सल करावे दीपक केसरकरांनी, यासाठी आम्ही निवेदन द्यायला आलो होतो.
केसरकर की यांना माहिती नाही का का स्त्रियांसाठी त्याच्यामध्ये किती जाचक कायदे होते आणि स्त्रीमुक्ती हे बाबासाहेबांना एवढी चळवळ करून आम्हाला एवढं रक्त आटवून आमच्यासाठी हे सगळं त्यांनी जसं मनुस्मृती जाळली आणि तीच परत श्लोक वगैरे टाकून लहान मुलावर काय संस्कार करायचे आहेत दीपक केसरकरांना. तर हे सगळे नाही झालं पाहिजे, हे सगळं नाही झालं पाहिजे. बाबासाहेबांना एवढं रक्त आटवून भारताला एवढं मोठं एवढं मोठं संविधान दिलं, ते कशामध्ये कमी पडले बाबासाहेब? तर त्यांना याची आवश्यकता लागलेली आहे की हे आपण श्लोक टाकावं म्हणून. हे महापुरुषांचे का टाकत नाही? तर हे सगळे असे खोटं नाटं टाकून यांना काय करायचं आहे? आणि जे जितेंद्र आव्हाडांनी जे जाळण्यात आलेलं आहे तर आम्ही त्यांच्याबद्दल काही ते आमचं म्हणणं नाही, कारण ते हमेशा बाबासाहेब, फुले, शाहू महाराज असे ते सांगत आलेले आहेत, ते अभ्यासू नेते आहेत. तर आम्हाला आमचं म्हणजे आमच्यात आमचे भांडणं लागावं, आमच्या भीमसैनिक खवळून उठावा, हे यांचं षडयंत्र आहे आणि त्या षडयंत्राला आम्ही बळी पडणार नाहीत, कारण आम्हाला माहिती आहे की कोण खोटेपणा करतं आहे आणि कोण सत्याने वागतं ते. तर एवढे काय आता आम्ही वेडे राहिले नाहीत पहिल्यासारखे, तर आम्ही बी त्याच्यात सुज्ञान झालेलो आहेत. तर हे सगळं झालं नाही पाहिजे आणि आमचं त्याच्यात धिक्कार आहे की हे श्लोक पडले नाही पाहिजे पुस्तकामध्ये आणि लहान मुलावर हे संस्कार टाकले नाही पाहिजे. दीपक केसरकरांना काय याच्यातून साध्य करायचं आहे? दुसरे महापुरुषांचा इतिहास का टाकत नाहीत ते? महापुरुषांनी कसं केलेलं आहे, कसं आपल्याला स्त्रियांना किती कसं त्यांना त्याच्यात किती जाचक होतं की स्त्री मेल्यानंतर बाबासाहेबांनी, महात्मा फुल्यांनी, शाहू महाराजांनी आम्हाला सगळं हे दिलेलं आहे आणि हे सगळं त्यांच्या पण स्त्रियांना दिलं, फक्त आमच्यासाठीच नाही केलं आमच्या नेत्यांनी, बाबासाहेबांनी सगळ्या अखंड भारतासाठी बाबासाहेबांनी केलेलं आहे. आणि ते त्यांनी सांगायला पाहिजे, ते ते धडे टाकायला पाहिजेत पुस्तक पुस्तकाच्या मध्ये. हे असं खोटं नाटं हे म्हणजे हे बिंबवायला नाही पाहिजे लहान मुलावर वगैरे, हे त्यांनी बंद केलं पाहिजे, ही माझी मागणी आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा की त्यांनी सुद्धा याच्यात दखल दिली पाहिजे आणि हे म्हणजे लवकरात लवकर हे आलं नाही पाहिजे, हे अंमलात आणलं पाहिजे. मुख्यमंत्र्यांना सुद्धा आमचं आव्हान आहे आणि नम्रतेची विनंती आहे की हे असे प्रकार झाले नाही पाहिजे, हे आमची विनंती आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point ला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.